नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील एका अभिनेत्रीने गंभीर आजारावर मात करत पुन्हा एकदा स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेतली आहे. तर कोणत्याही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये छाया ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मानसी गाते ही कित्येक काळापासून एका गंभीर आजाराने त्रस्त होती. या आजारामुळे तिने मालिकेतनं काही काळ ब्रेक घेतला होता. आता पुन्हा एकदा ती आजारावर मात करत थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत री एंट्री घेत आहे. यावेळी थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या सेटवर तिच्या सहकलाकारांनी तिचं जंगी स्वागत केलं होतं. या संदर्भाचा एक व्हिडिओ स्टार प्रवाहने सोशल मीडियावर शेअर केला आहे. दरम्यान आजारपणामुळे बराच काळ शूटिंगपासून लांब असलेल्या छायाचं दमदार पुनरागमन झाल्यानंतर मालिकेच्या सेटवर केक कापून तिचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी मानसी ही खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. मानसीने थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत गायत्रीच्या बहिणीची म्हणजे छायाची भूमिका साकारली आहे. तर स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.